सोलापूर जिल्ह्यामध्ये बिबट्याचं दर्शन हे आता नेहमीचंच होत असतं. मात्र बिबट्यानंतर यंदा चक्क वाघाचं सोलापूर जिल्ह्यामध्ये आगमन झालंय. सोलापूर जिल्ह्यात असणाऱ्या बार्शी तालुक्यातील ढेबरेवाडी इथं वन विभागाच्या कॅमेऱ्यामध्ये चक्क वाघाचं दर्शन झालंय. सोलापूर जिल्ह्यात असणाऱ्या बार्शी तालुक्यातील ढेबरेवाडी इथं वन विभागाच्या कॅमेऱ्यामध्ये चक्क वाघ परिसरामध्ये फिरताना आढळून आलाय. दरम्यान हा वाघ 500 किलोमीटरचा प्रवास करत यवतमाळ जिल्ह्यातून धाराशिव जिल्ह्यामध्ये आल्याची माहिती आहे आणि त्यानंतर तो तिथून सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यामध्ये आढळलेला आहे. धाराशिव जिल्ह्यातील रामलिंग अभयारण्य आणि सोलापूर जिल्ह्यातील बार्शी या भागामध्ये या वाघाचा वावर असल्याचं वन विभागाच्या कॅमेऱ्यातून दिसून आलंय. त्यामुळे सध्या दोन्ही जिल्ह्यातील वन विभागाचे अधिकारी या वाघाच्या शोधात आहेत. या वाघाच्या पायांच्या ठशावरून हा वाघ कोणत्या दिशेने सध्या मार्गक्रमण करतोय याचा शोध वन विभागाकडून घेतला जातोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये सध्या वाघ दाखल झाल्यामुळे या परिसरातील नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पसरलंय. त्यावर खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांनी रात्री एकट्याने फिरू नये. रात्री सोबत जाताना मोठ्या गाण्यांचा आवाज असणारा स्पीकर लावावा, जेणेकरून वाघ जवळ येणार नाही, अशी खबरदारी नागरिकांनी घ्यावी, अशी माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे.